भगवंतराव शिवाजी पाटील महाविद्यालयात समाजातील विविध वर्गातील महिलांचा सन्मान जागतिक महिला दिनानिमित्त महाविद्यालयाच्या महिला कक्ष व गृहशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानाने 11 मार्च रोजी सोमवारी करण्यात आला. हा सोहळा एका विशेष प्रयोजनातून जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आला. समाजातील महिलांच्या सन्मानासाठी कधीकधी अतिउत्साहात काही निवडक समाजातीलच महिला निवडले जातात. ही धारणा बदलण्यासाठी भगवंतराव शिवाजी पाटील महाविद्यालयाने एक आगळा वेगळा मार्ग निवडला. सन्मान समारोहामध्ये मुख्य करून समाजातील दुर्बल घटकातील स्त्रियांचा व विभिन्न क्षेत्रात काम करणाऱ्या स्त्रियांना सन्मानित करण्यात आले. या सन्मानाविधीत आणखी एक विशेष बाब म्हणजे या सन्मान समारंभातील काही स्त्रियांच्या जीवनात त्यांचा आधारस्तंभ असणारा जीवनसाथी त्यांनी गमावलेला होता. त्यामुळे त्या स्त्रिया किती कर्तृत्वाने पुढे जात आहे हा सांगण्याचा उद्देशही पूर्ण झाला. त्या सन्मान समारोहाचे आयोजन प्रारंभ क्रांती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन करून करण्यात आले. तसेच त्यानंतर समस्त सत्कार मूर्तींना शाल व श्रीफळ देण्यात आले. या स्त्रियांमध्ये उद्योजिका विद्या धावाणी, हर्षदा उकडकर नृत्य दिग्दर्शिका, विनिता धर्म पत्रकार, कीर्ती किल्लेदार खेळाडू, रामप्यारी मोरेकार वनरक्षक, अलका तायडे परिचारिका, सोनम गाठे संचालिका बचत गट समूह, गोकुळ काळे शेतकरी, इशिका कासदेकर आंतरराष्ट्रीय खेळाडू या समाजातील विविध भागात प्रतिनिधित्व करणाऱ्या स्त्रियांचा समावेश होता. कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण भारती विद्या मंदिराचे सदस्य शकुंतला महाजन यांनी केले. त्यांनी आपल्या प्रबोधनात प्रत्येक स्त्रीला समाजात परिपूर्ण होण्यासाठी आपल्या पायावर उभे राहण्याची आवश्यकता आहे याबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापिका सुचिता तुरखडे यांनी केले, तर प्रास्ताविक भाषण प्राध्यापिका डॉक्टर शालिनी वैष्णव यांनी केले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र खंडेराव यांनी सांगितले. तसेच कार्यक्रमाचा शेवट प्राध्यापिका पूनम केदार यांनी आभार प्रदर्शनातून व्यक्त केला. आयोजन महाविद्यालयातील स्त्री जागरण समिती, श्री संरक्षण समितीतर्फे करण्यात आले होते. तसेच प्राध्यापिका मीरा पाखरे, अनुराधा थोरात, पूजा घुलक्षे, पूनम केदार या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. दरम्यान या कार्यक्रमाच्या दरम्यान महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण प्रमुख प्राध्यापक भागवत तसेच अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.